नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये होता पंधरा मार्चपर्यंत असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये होता पंधरा मार्चपर्यंत असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. पण पंधरा मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. मग पंधरा मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव, हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सध्याचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता उत्तर जाणून घेऊया की पंधरा मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार दोनशे पासून सध्या पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. इथून पुढे पंधरा मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढणार. जर याच पद्धतीनं ही विक्री वाढत गेली तर कुठेतरी या ठिकाणी अवकेचा दबाव निर्माण होईल आणि जो हरभऱ्याचा बाजारभाव आहे तो या ठिकाणी घसरून पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचेल. पण याच्यामध्ये जर सरकारने हमी भावावरती हरभरा खरेदी सुरू केली तर याचा आधार खालच्या स्तरावरून मागणीच्या रूपाने या ठिकाणी मिळेल आणि बाजारभाव पातळी पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान स्थिरावण्याची शक्यता आहे. म्हणजे सरकारनं जर खरेदी सुरू केली तर बाजारभाव पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशे, सरकारनं हमीभावावर खरेदी सुरू नाही केली तर पंधरा मार्चपर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव हा जो आहे तो आपल्याला कुठे दिसणार, पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे दरम्यान. आता विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की टेन्शन घ्यायचं नाही. जर सहा हजाराच्या वरची भाव पातळी पाहिजे तर जून महिन्यापर्यंत थांबा आणि जर सध्याची बाजारभाव पातळी परवडत असेल तर इथं विक्री करा, अन्यथा आपण हमी भाव खरेदी सुरू होण्याची वाट बघू शकता, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के इथं फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात हरभरा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ हा आपणास आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.